म्हणजे ॲज अ पॅरेंट म्हणून मी तुम्हाला विचारेल की आता बऱ्यापैकी घरांमध्ये नाही का मुलाला शाळेत टाकताना ना दोन पर्याय ठेवतात ते. एक वर्ग असा असतो घरातला, नाही नाही आम्ही नाही का मराठी शाळेत शिकलो, आम्ही पण झेडपीतच होतो ना, पोराला आपण तिथंच टाकू.
हं, हं, हं.
आणि एक वर्ग असतो, नाही नाही आता आपल्याला सगळ्यांची मुलं, इतरांची मुलं इंग्लिश मिडियमला आहे किंवा अं, पुढचं फ्युचर पाहून नाही का आपण इंग्लिश मिडियमला टाकावं. असे दोन वर्ग सर घरामध्येच असतात, दोन पक्ष आपण म्हणू, जसं नाही का आम्ही शिकलो नाही का, कारण की एक जुनी पिढी असते जी म्हणते की आम्ही नाही का शिकलो, आणि एक पिढी असते जी म्हणते नाही नाही आम- आम्हाला अं, ह्याला इंग्लिश मिडियमकडे टाकायचं आहे.
बरोबर आहे.
तर हे हे कसं घेतलं पाहिजे सर या गोष्टी?
अ, गंमत अशी आहे की <clears throat> अ, इंग्लिश मीडियम म्हणजे नावामध्येच आहे मराठी माध्यम आणि इंग्लिश मीडियम.
हम्म.
अ, मुळात काय आहे की अ, आपल्याला जे ज्ञान घ्यायचं आहे ते घेण्याचे जे माध्यम आहे ते कोणतं निवडतो. बऱ्याच वेळा आता बऱ्याचशा पालकांना असं वाटतं की आपण मराठी माध्यमामध्ये शिकलो म्हणून आम्हाला ते करता आलं नाही. पण तसं बघितलं तर मराठी माध्यमात शिकलेले लोक म्हणजे मातृभाषेच्या माध्यमात शिकलेले लोक आज कलेक्टर आहेत किंवा कुठं मोठ्या पदावर आहेत, सायंटिस्ट आहेत. आता हे त्यांच्या माध्यमामध्ये शिकलेले लोक आहेत. असं नाही की इंग्रजी माध्यमात शिकला आणि तो फार उच्च पदावरती काम करतोय, असं काही नाही. असं आपण खूप सगळे उदाहरणं बघू शकतो.
दोन्हीकडे आहेत सर ते उदाहरण.
दोन्हीकडं पण आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट असते की इंग्रजी माध्यम, आता काय असतं की भविष्यामध्ये येणारा जो काळ आहे, बऱ्याच बऱ्याच पालकांना असं वाटत असतं की इंग्रजी भाषेचं प्रभुत्व असलं की कदाचित आपल्या पाल्याला भविष्यात अडचणी येणार नाहीत.
नाही.
भाषा ही एक स्किल आहे. आज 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 ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. भाषा एक स्किल आहे. जसं तुम्हाला इंग्रजी यावं वाटतं ना, तसं हिंदी पण यावं वाटलं पाहिजे, तसंच मराठी पण उत्तम जमलं पाहिजे. मग तसंच जर्मन का नाही, तसंच फ्रेंच का नाही, का फक्त ते अवेलेबल आहे म्हणून तेच का?
हम्म. तुम्ही इतर पण आणखी भाषा शिकलं पाहिजे.
भाषा शिकलं पाहिजे. आज भारतामध्येच असे कितीतरी म्हणजे म्हणजे आपण सुषमा स्वराज यांचं नाव घेऊ, त्यांना जवळपास म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे अठरापेक्षा जास्त भाषा ज्ञात होत्या, ते बोलू शकत होत्या. भाषा पारंगत होणं याच्यासाठी एखाद्या विशिष्ट माध्यमाच्या शाळेत घालणं हा उपाय नाही, ती तुमची आवड असली पाहिजे. आणि शिक्षण हे दोन्ही माध्यमांमध्ये उपलब्ध आहे, कंटेंट पण दोन्ही माध्यमांमध्ये उपलब्ध आहे. मराठी भाषेत शिकणारा विद्यार्थी तो इंग्रजी भाषा बोलू शकत नाही असं नाही. आता माझं उदाहरण आहे, मी स्वतः मराठी माध्यमामधला आहे, पण मी इंग्रजी माध्यमाच्या शाळेवर मुख्याध्यापक आहे.
असं काही नाही. आणि पण पालकांचा दृष्टिकोन असतो की आम्ही झेडपी शाळेमध्ये शिकलो, मराठी माध्यमात शाळेत शिकलो आणि आता तिकडे ओढा आहे. आज आपण बघतो.
पण त्यांना काही अडचणी पण आल्या असतील ना सर, त्याच्यामुळे एक ओढ पण येतो ना की मला इंग्लिश बोलता येत नव्हती म्हणून मला कॉन्फिडन्स नव्हता.
हा, तेच तेच भाषेवर प्रभुत्व, भाषेवर प्रभुत्व मला जर मिळालं असतं तर मी हे करू शकलो असतो, ते करू शकलो असतो.
हम्म.
हा जो त्यांच्या मनातला जो समज असतो तो समज त्यांना प्रवृत्त करत असतो. त्याचबरोबर तेवढीच एक गोष्ट नाही आहे, दुसरी पण गोष्ट असते की इंग्रजी माध्यमाच्या शाळा ज्या असतात तर मराठी माध्यमांच्या शाळापेक्षा त्या शाळांमध्ये ना थोडंसं अपग्रेडेशन जास्त व्हिजिबल असतं. व्हिजिबल म्हणजे दृश्य असतं. म्हणजे मुलांचे युनिफॉर्म्स तर एकदम टापटीपणा त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार. त्याच्यानंतर जी शाळेमध्ये जी ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी वगैरे असतात तर तिथं केअरटेकर्स वगैरे असणार, सेक्युरिटी वगैरे असणार, under C C T V सगळं असणार, सगळे वर्ग वगैरे एकदम स्वच्छ असणार, वीज वगैरे, फॅन्स, हा जो टापटीपणा असतो तो सुद्धा आकर्षित करत असतो.
हम्म, हम्म. अगदी बरोबर.
आणि दुसरी गोष्ट काय, ब्रँड, ज्या ब्रँडच्या शाळेत आमची मुलं जातात हा पण समाजातल्या काही लोकांसाठी एक स्टेटसचा भाग असतो.
हम्म, हम्म.
म्हणूनही तशा पद्धतीचे ते ॲडमिशन्स किंवा तशा प्रकारचे प्रवेश घेतले जातात. आणि त्याच्यामध्ये आता आज पुण्यामध्ये जर बघितलं आपण, जिथं आपण शिक्षणाचं माहेरघर समजतो, आजही तिथं काही मराठी माध्यमाच्या शाळा अशा आहेत की तिथं आजही ॲडमिशन म्हणजे प्रवेश मिळवण्यासाठी रांगा लागतात. त्याचं कारण असं आहे की त्यांनी ती जपलेली, म्हणजे त्यांचं ते वारसा तर जपतातच, पण त्याचबरोबर त्यांचं जे आपण म्हणूया की ग्रेड किंवा त्यांचा तो स्टँडर्ड तो त्यांनी जपलेला आहे. आणि मराठी माध्यमाच्या शाळा ते जपू शकतात, फक्त त्याच्यासाठी स्वतः शिक्षकांनी म्हणा किंवा त्या शाळेच्या प्रमुखांनी म्हणा तेवढं त्यांचं पोटेन्शियल, त्यांचं कॅलिबर वापरून त्या म्हणजे शाळा हे तसं त्या गावासाठी म्हणा, त्या भागासाठी म्हणा, हे एक डेव्हलपमेंटचं साधन आहे.
क्या बात है सर, क्या बात है.
त्याला तेवढं ते त्यांनी जास्त अपग्रेड जर केलं तर शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन आपोआप बदलतो. आज महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपण वर्तमानपत्रात वाचतो कितीतरी अशा मराठी, म्हणजे मी सांगलीमधल्या एका शाळेविषयी ऐकलेलं आहे, कितीतरी अशा शाळा आहेत की जिथं प्रवेश मिळवण्यासाठी मराठी माध्यमाच्या सरकारी शाळांमध्ये रांगा लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग असं का होतं? ॲडमिशन्स घेण्यासाठी वेग प्रवेश इंग्रजी माध्यमाच्या शाळेत मिळवण्यासाठी वेगवेगळ्या अट्रॅक्शन्स किंवा वेगवेगळ्या भूमिका आपण समजू शकतो, पण मराठी माध्यमाच्या शाळाही तेवढ्याच ताकदीने तेवढ्याच पद्धतशीरपणे चालवल्या जाऊ शकतात.